इथल्या नारायण आणि नारायणी तत्वाला माझे नमस्कार. आज भोगीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सूर्यदेवाची ऊर्जा आपल्या आयुष्यात अत्यंत महत्वाची असते. त्याच्याशिवाय आपण जगूच शकत नाही.
आत्मवंदन ताई, खूप छान अनुभव. तुम्ही जे म्हटला गरमी वगैरे जाणवली, तसं छातीवर गरम, अचानक आतनं गरम व्हायला लागलं होतं आणि म्हणजे एवढ्या बंद रूम मध्ये आहोत तरी सुद्धा अगदी क्लिअर क्लिअर सूर्याचे किरण चेहऱ्यावर आणि पूर्ण मणिपूर चक्रापर्यंत पडतायत त्याची जाणीव होत होती. त्याच्यामुळे निर्माण झालेलं असं उबदारपणा पण जाणवला. <clears throat> म्हणजे आपण दररोजच खरं सूर्य महाराजांना नमस्कार करतो, पण आजची सूर्य महाराजांची एनर्जी खूपच वेगळी होती. म्हणजे जाणवलं अगदी की ते खास आपल्याला हे करायला आलेत असं, अशी ती जाणीव होती. नंतर जेव्हा तुम्ही हे म्हटलात मणिपूर चक्रावर जायचंय आपल्याला, त्याच्या आधीच थोडंसं मणिपूर चक्रापाशी काहीतरी दुखतंय वगैरे असं जाणवायला लागलं. रबर चांगला जाणवला. आणि म्हणजे एकंदरीतच आजचं प्रोसेस पूर्णपणे जाणवली सगळी आणि खूप छान. म्हणजे मला माहित नाही असं खरं आता मी आधी मध्ये मध्ये मला जमत होतं मागच्या वर्षी 2 वर्षापूर्वी सूर्याला अर्घ द्यायला. आता मला तेवढा म्हणजे खरंच माझ्या घरात सूर्यच दिसत नाही, इतक्या बाजूनी सगळीकडनं आमच्या पॅक आहे, कुठं दिसत नाही. पण मी फक्त ध्यान एक सूर्याची घरात छोटीशी मूर्ती आपण हे आहे ना ते आणलेलं आहे आणि तेवढा नमस्कार करते की नाही आपण ते तेवढं केलं पाहिजे, आता दिसतच नाही तर काय करणार. पण आज ते असं सगळं वाटत होतं की हे सगळं जे आपण करतोय दररोज हे ते कुठेतरी आपल्याला येतंय, ते आपल्याला रिटर्न मिळतायत त्याचे, अशी खूप सुंदर जाणीव झाली. खूप छान अनुभव ताई, खूप खूप धन्यवाद.
हा ताई, खूप छान अनुभव, ऊर्जा खूप होती. आणि मेन म्हणजे कॉर्ड कटिंगच्या वेळेस तुम्ही जेव्हा म्हणालात कॉर्ड कट करायच्या, तेव्हा एक नागबोडी अशी जांभळ्या रंगाची कॉर्ड कट झालेली मला, म्हणजे ती जाड होती चांगली, कट झालेली जाणवली, म्हणजे दिसली. आणि नंतर पण अशा सरळ सरळ लाईनी अशा कट कट झालेल्या अशा खूप दिसल्या. खूप छान ध्यान. आणि अजून एक सांगायचं होतं, कालचं रेकॉर्डिंग होतं ऍक्च्युली.
पण त्याची ऊर्जा एवढी होती की खूप छान अनुभव आला. संत ज्ञानेश्वर दिसले आणि त्याच्या मागे भरपूर जण असं त्यांचं प्रवचन ऐकताना असं दिसलं. आणि अजून पण बरंच म्हणजे ऋषी वगैरे दिसले. खूप छान ध्यान होतं कालचं पण. धन्यवाद ताई.
धन्यवाद ताई, खूप छान अनुभव. आपण डायरीमध्ये लिहिता आहात, बरोबर ना? सगळेजण लिहिता आहात ना डायरीमध्ये? कृपया कालचा अनुभव लिहून ठेवावा. बोलावा. रोहिणीताई नमस्कार.
नमस्कार ताई. तुम्ही सांगितलेली आज प्रोसिजर सगळी होत होती आणि डाव्या बाजूने उजव्या बाजूला बरोबर अगदी ते तसं फिरल्यासारखं वाटत होतं. आपण रबर जसं फिरवतो असं फिरल्यासारखं होत होतं. आणि जेव्हा तुम्ही कट कट म्हटलं ना, तर ते जस्ट लगेचच ते बंद झालं. हे करायचं फिरण्याचं बंद झालं. बाकी सगळी प्रोसिजर तुम्ही सांगत तशी होत होती. Thank you ताई, धन्यवाद.
नमस्कार ताई. खूप छान ऊर्जा होती आणि मणिपूर चक्रापर्यंत सूर्याची किरण अतिशय सुंदर पद्धतीने पसरत होती आणि कॉर्ड कटिंग पण खूप छान झालं. खूप व्यवस्थित पद्धतीने सगळी प्रोसिजर झाली. आणखी ताई मला हे सांगायचं होतं ना, मला I don't know मध्येच ना मणिपूर चक्रावरून जसं आपण वरती येतो ना, आपण ओम ओमचं जे घेत होतो, तेव्हा मला आपल्या विष्णूचा चेहरा दिसला आणि इतका सुंदर हसत होता ना तो, एकदम मनमोकळेपणाने खूप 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 वेळ हसत होता. ही गोष्ट सांगायची होती. धन्यवाद ताई.
छान. आणि हे जे कॉर्ड्स होते ना, हे असे जसं अर्चनाताई म्हणाल्या की नाही जाड जाड होते, तर तसे जाड जाड होते, असे होते की काही वेळेला तर ते कैचीने कापणं मुश्किल झाले होते असे. म्हणजे कधी कधी कैची बोथट असते ना, आपल्याला कापल्या जात नाही ना, आपण कसं कंटाळतो तसे ते होते. म्हणजे ही प्रोसेस खूप महत्वाची होती आजची. तर जी मंडळी नाहीत तर त्यांच्यासाठी तर आपण जेव्हा सांगू, दीपाली ताईंनाही सांगण्यात येईल की ही या दिवशी होईल आहे, त्या दिवशीपासून सगळेजण उपस्थित राहायला प्लीज प्लीज प्रयत्न करा. ठीक आहे, बोला ताई. अनुभव लिहून ठेवा दीपाली.
त्रिवार वंदन ताई. आजची प्रोसेस खूपच छान झाली. नेहमीच ध्यान असं गाढ लागतं, गूढ असतं. खरं तर काही <laughs> नंतर आठवत नाही म्हणून बोलत नाही. पण मला कधीच म्हणजे मी त्याच्या मागे नाही आहे, पण मला स्पंदनं वगैरे काही जाणवत नाहीत. आजच्या तुम्ही जे कॉर्ड कटिंगचं हे केलं ना, तेव्हा मला एक जण पाठीवरती बोचकं घेऊन जातोय तो आपला फेंगशुईमधला बाबा कसा पाठीवरती बोचकं घेऊन जातो तसं मला दिसत होतं आणि खूप छान हे होत होतं. एवढंच सांगेन की शांत वाटतं, छान वाटतं. नमस्कार.
शांत आणि छान वाटण्यासाठी सगळं आहे. जे होतं ते होऊ देत, घडू देत, बाकी काही नाही. आपल्याला त्याच्या मागे लागायचं नाहीये अनुभवांच्या. जे होतंय माझ्यावर ते होऊ देत, बस. आणि सगळ्यांवर होतंय, फक्त श्रद्धा आणि विश्वास लागतो, बाकी काही नाही. असं मास्टर्स, मला हात काही दिसत नाहीयेत कोणाचे. कोणाला बोलायचं असेल तर आपला ऑडिओ सुरू करून बोलू शकता. हातच वर केला पाहिजे असं काही नाही. बोला माऊली, साधना माऊली. बोला माऊली.
काय नाही, मला सुद्धा आज खूप सुंदर अनुभव आले. सूर्यनारायणाची उष्णता खूप जाणवत होती. मणिपूर पासून वरती असं उबदार एखादं हिटर लावल्यासारखं वाटत होतं, थोडीशी उष्णता. आणि खूप सगळे अनुभव, सूर्यनारायणाचा प्रकाश पूर्ण तळपायापर्यंत सोनेरी सोनेरी प्रकाश दिसत होता. खूप छान वाटलं एकदम. एकदम आज थंडी ते एकदम कमीच वाटली, एकदम खूप सूर्यनारायणाच्या आगमनाने खूप छान वाटलं. मला बोलायची खूप इच्छा असते म्हणे, मला मध्ये 10-15 मिनिटं माझा फोनच बंद पडला, चार्जिंगच गेलं हेडफोनचं. आता दुसरे हेडफोन लावले. <laughs> ठीक आहे, ठीक आहे.
हा, दंडवत प्रणाम.
छान छान वाटलं अगदी आज. म्हणजे म्हणजे अशी उष्णता एकदम, थंडी गायबच झाली. जी थंडी खूप होती ती एकदम थंडी.
हो.
आणि मला खूप खोकला झालाय.
हा, होऊन जाईल.
तर खूप खोकला झालाय म्हणून मी काल ध्यानाला बसली नाही. इतका लगातार खोकला येत होता. थोडा ध्यानाला बसून करू काय, मला तर खोकल्यामुळे हं,
नाही, उद्या उद्या तुम्ही झोपल्या तरी चालेल, पण ज्यांना खोकल्याचा त्रास आहे, बसता येत नाही, त्यांनी झोपावं, पण ध्यान आपल्या जवळ चालू ठेवावं.
हं. नाही पण खोकला येतो ना, त्यामुळे असं वाटतं दुसऱ्यांना डिस्टर्ब नाही झालं पाहिजे म्हणून.
तर उद्या आपण नाही नाही, काही होत नाही, काही होत नाही.
हा,
या तुम्ही, हा, झोपून केलं तरी चालेल. ज्यांना त्रास आहे त्यांना.
खूपच जास्त होता काल. हं.
हा, अच्छा अच्छा.
काल खोकला खूप जास्त होता.
हा,
आज आज कमी आहे थोडासा खोकला.
बरं बरं.
मी हिरड्याचं चाटण वगैरे घेते.
हा
बाकी बाकी ठीक आहे सगळं.
हा, तुळशीचा रस आणि मध पण घ्या थोडं.
हम्म.
हा.
मी तर हिरडा घेते, हिरडा, पाळ हिरडा.
अच्छा अच्छा अच्छा.
सहदामध्ये.
बर.
त्याने बरं आहे, पण आज पुष्कळ कमी वाटतंय आज. होईल हळूहळू कमी.
हा.
येतं दुखणं येतं, पण ते जायला वेळ लागतो. <laughs> चला ठीक आहे मग. जय श्रीराम.
ओके मॅम. जय श्रीराम.
जय श्रीराम.
बोला शिवाली ताई.
हा, तर ताई मी कालचा अनुभव सांगत होते. तर मला असं जांभळ्या कलरचं पितांबर घातलेला, एरवी आपण कितीही इतके वर्ष ध्यान करतोय पण पिवळा पितांबर सोडून कुठलाही रंग कधी दिसला नव्हता. पण काल जांभळ्या कलरचं, लव्हेंडर कलरचं पितांबर होतं आणि मला म्हणजे विठ्ठलाची मूर्ती दिसायची, कृष्णाचे पाय दिसायचे आणि नाम दिसत होतं एक असं खूप खोलवर. काल काहीतरी सांगितलं होतं तर इथून एवढं म्हणजे आज्ञाचक्रापासून कपाळापर्यंत असं खोल काहीतरी चिरतय, कोणीतरी चिरतय असं खोल, अशी जाणीव झाली होती कालच्या रेकॉर्डिंगच्या ध्यानाला. परवा थोडंसं नुसती एनर्जी जाणीव होत होती, कारण माझ्या आजूबाजूला इतका डिस्टर्बन्स होता की मला कॉन्सन्ट्रेटच करता येत नव्हतं. मग मला फक्त एनर्जीची जाणीव होती, त्यामुळे परवा माझ्यावर प्रोसेस झाली नव्हती. पण काल मात्र मला ती झाली, त्यामुळं रेकॉर्डिंगचे खूप खूप धन्यवाद. मला आता असं वाटायला लागलंय की म्हणजे हे सगळं खूप म्हणजे जर रेकॉर्डिंग मधनं आपल्या प्रोसेस सुरू होतीये तर मला असं वाटतंय की आपण सकाळी एकदा ऍक्च्युअली प्रोसेस करावी आणि संध्याकाळी नुसती रेकॉर्डिंग्सला परत सगळ्यांनी सेशन्सला जॉईन व्हावं आणि ते करावं. इतकं सुंदर. पण म्हणजे जेव्हा मला आता असं वाटतंय की जेव्हा आपण ध्यानात असतो तेव्हा ती प्रोसेस समजत नाही आपल्याला, पण रेकॉर्डिंगच्या दिवशी मात्र ती प्रोसेस चांगली समजते. माहित नाही काय प्रकार आहे तो, पण होतंय असं की ते जाणवतंय. त्यामुळे असं आता तो मोह वाटायला लागलाय की सकाळी लाईव्ह मध्ये घ्यावं आणि रात्री रोज रेकॉर्डिंग ऐकावी म्हणून त्याची, असं खूप वाटायला लागलंय. खूप खूप धन्यवाद ताई.
हा, नमस्कार ताई. एक सांगायचं राहिलं होतं, जे तेव्हा तुम्ही कॉर्ड कट केलेत ना, तेव्हा सगळे कॉर्ड असे ना वळवळत होते. ते असं म्हणजे काय म्हणतात, आपण हाताने असं गोळा करून त्या बोचक्यात टाकले आणि तरी पण ते आपले आहेत, थोडे इकडे राहिलेत तिकडे राहिलेत असं. पण ते बोचकं घेऊन एक तो माणूस निघून गेला. <laughs> ते तुम्हाला मगाशी मी सांगितलं होतं. फक्त ते वळवळत होते, ते मी अक्षरशः दिसत होते, ते राहिलं होतं सांगायचं म्हणून पुन्हा बोल. धन्यवाद ताई.
सगळ्यांना धन्यवाद. नमस्कार. पुन्हा एकदा भोगीच्या अनेक शुभेच्छा. उद्या आपण भेटतो मकर संक्रांतीच्या दिवशी. जय.